नमस्कार, E R News Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काय बोलतो गाव हा कार्यक्रम घेऊन आज आपण वेळापूरमध्ये आहोत आणि या ठिकाणी सकाळ सकाळ मेन चौकामध्ये लोकांची लगबग चालू आहे, गर्दी चालू आहे. या ठिकाणी आज हॉटेलमध्ये बरेचसे लोक आहेत आणि चला आज आपण त्यांच्यावर चाय पे चर्चा या विषयावरती आपण थोडीशी बोलूया. अनेक लोक या ठिकाणी हॉटेलमध्ये येतात, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. या. नमस्ते बाया, काय नाव आपलं?
ऋषिकेश वाघधरे.
कुठलं गाव आपलं?
अकलूज.
अकलूज आहे. काय आता मा- मा- माळशिरस विधानसभेची निवडणूक घोषित झाले, र- सगळ्या र- प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. काय वाटतं तुम्हाला, उद्याचा माळशिरस विधानसभेचा नवीन आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
उत्तमराव जानकर.
उत्तमराव जानकर. उत्तमराव जानकर उत्तमराव जानकरच का पाहिजेत? म्हणजे काय त्यांनी विकासाची काय तालुक्यामध्ये का कामं केलेत का?
पहिल्या आमदारांनी काही केलं नाही, त्यामुळे अपेक्षा आहेत आता नवीन आमदार करेल म्हणून.
या ठिकाणी भयाचं म्हणणं आहे की पहिल्या आमदारांनी काही काम केलं नाही, त्यामुळं आमदार बदलायचा आहे आणि नवीन आमदार करायचा आहे. बरं, नवीन आमदार म्हणून तुम्हाला उत्तमराव जानकर पाहिजेत, परंतु त्यांच्याकडून अपेक्षा काय आहे? एक युवक म्हणून, तालुक्यातला युवक म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
तालुक्यातल्या युवकांसाठी एम I D C करावी त्यांनी, नवीन नवीन उद्योगधंदे आणावे जेणेकरून युवकांना तालुक्यातच काम भेटेल.
या ठिकाणी एम I D C स्थापन करून नवीन नवीन उद्योग आणले पाहिजेत आणि इथल्या बेरोजगार तरुणांना का मिळत?
दिलीप वाघमारे.
दिलीप वाघमारे. काय गावामध्ये इलेक्शनचं वातावरण कसं आहे?
बरं आहे की.
कोण निवडून येईल मग?
उत्तमराव जानकर.
विद्यमान आमदार रामभाऊ सातपुतेंनी काय कामं केली नाहीत का? लगेच तुम्ही अं, जानकरांचंच नाव घेताय.
काय इकडे पूर्व भागात तर काय नाही बाबा.
येतच नाहीत का?
आलंच नाही तर कधी दिसलंच नाही.
बरं, ते म्हणतात की ते म्हणतात की अं, आरोग्याची आरोग्याची रस्त्याची कामं भरपूर मी केलीत.
ते त्यांनाच माहिती.
आता अं, माळशिरस विधानसभेचा नवीन आमदार म्हणून तुम्ही ठरवलेच का?
हा, ठरवलं की उत्तमराव जानकर.
काकांचं म्हणणं आहे की उत्तमराव जानकरच हेच आम्हाला आमदार पाहिजे. नमस्कार, काय आपलं नाव?
अशोक बनसोडे.
काय गावात इलेक्शनचं वातावरण कसं आहे?
एकदम चांगला आहे.
कोण निवडून येईल?
उत्तम जानकर.
जानकर साहेबांनी विकासाची कामं केलीत का?
हो, स्थानिक लेवलला काम आहे आणि तालुका लेवलला पण काम आहे.
मग ते आमदार पण म्हणतात मी पण भरपूर कामं केलीत.
आमच्या इकडे काय कामच केलं नाही त्यांनी.
कामं केली नाहीत?
नाही.
ठीक आहे. काकांचं म्हणणं आहे की अं, विद्यमान आमदार राम सातपुते यांनी विकासाची काय कामं केली नाहीत. या ठिकाणी आपला परिचय द्या.
मी राहुल सराटे.
काय वेळापूरमध्ये कसं वातावरण आहे निवडणुकीचं?
जानकर साहेब.
जानकर साहेब. या ठिकाणी वेळापूरमधील दोन उमेदवार, दोन्ही भूमिपुत्र आहेत. एक महाविकास आघाडीचे उत्तमराव जानकर आणि दुसरे प्रहारचे पुरस्कृत उमेदवार बाळासाहेब धाइंजे. काय मग दोन्ही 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 पण भूमिपुत्र आहेत, दो- दोघांकडे कसं- गाव गावातले नागरिक म्हणून तुम्ही कसं बघताय?
नाही, तसे दोन्ही बी चांगले आहे ते, पण आता जानकर साहेबांचा कल जादा आहे आणि त्याच्यामुळं आणि जानकर साहेबांनी वैयक्तिक कामं लॉकडाऊनच्या काळात मी एक नाभिक समाजाचा आहे, पण माझ्या माध्यमातून अं, मी साडेचारशे कुटुंबांना किट वाटप केले. त्यामध्ये माळशिरस असेल, नातेपुते असेल, वेळापूर आहे, माळीनगर आहे, अकलूज आहे, ही मी माझ्या स्वतःच्या मी घरात बनवून किट मी वाटप केलेले होते आणि ते जानकर साहेबांनी दिलेले होते.
त्या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये जे अन्नदानाचे किट होते ते यांच्या माध्यमातून आणि चेअरमन साहेबांच्या सहकार्यातून या ठिकाणी त्यांनी वाटलेलं आहे. या ठिकाणी दुसरा प्रश्न मला असा विचारायचा आहे की एकंदरीत विधानसभेचे रणधुमाळी चालू झालेत. विद्यमान आमदार म्हणतात की रस्त्याची विकासाची आणि भरपूर मी दोन दोनशे कोटीची किंवा त्याचा प्लस आकडा असेल त्यांचा, अशी मोठी मोठी कामं तालुक्यामध्ये केली आहे. काय परिस्थिती आहे तालुक्यात विकास कामाची?
नाही नाही विकास कामं केलेत, वरच्या भागात विकास कामं केलेत, पण विकास कामं करणं म्हणजे आमदार म्हणून निवडून दिलंय. आता जानकर साहेब जे उद्या आमदार होणार आहे ती त्यांनाही काम करणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जानकर साहेबांच्या माध्यमातून भरपूर अशी कामं झालीत की लोकांचे दवाखाने जे असतील, काय एखाद्या मुलीच्या लग्नाला एखादा त्याचा वडील जर गेला तर त्याला मोकळ्या हाताने कधी जानकर साहेबांनी पाठवलं नाही. आणि अशी म्हणजे बाकीचे कितीतरी कुणाच्या दवाखान्यात असेल, लग्नाचं असेल, कोणत्याही सुखादुखात असतील, जानकर साहेब वेळोवेळी प्रत्येकाच्या पाठीशी आहे ते.
शेवटच्या गरीब माणसांच्या सुखदुःखात उत्तमराव जानकरांचं मोठं योगदान आहे असं यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी बाबा आपलं नाव काय?
लक्ष्मण माने देशमुख.
माने देशमुख आहेत. अं, तुमच्या गावामध्ये निवडणुकीचं वातावरण कशा पद्धतीचं आहे आणि कोणाकडे गावातल्या लोकांचा कल आहे?
तुतारे उत्तम जानकर.
तुतारी. बरं, विद्यमान जे आमदार आहेत ते म्हणतात की मी पण खूप मोठी विकासाची कामं केलेली आहेत, यावेळी यावेळेस सुद्धा माळशिरसची जनता मलाच निवडून देणार.
दाखवा त्यांनी कुठे कामं केली ते, आम्हाला जर काय दिसले नाही आतापर्यंत. त्यांनी दाखवावं आम्हाला की आम्ही इथं केला, हे पुरात एवढं एवढं निधी दिली, ह्यांनी दाखवावं आम्हाला.
काकांचं म्हणणं आहे की जो निधी दिला, जे विकासाचं काम केलंय ती आमदार साहेबांनी आम्हाला दाखवलं पाहिजे. या ठिकाणी आपला परिचय?
रजनीश बनसोडे, सरपंच, ग्रामपंचायत.
या ठिकाणी अतिशय महत्वाचे व्यक्ती आपल्याला लोकनियुक्त सरपंच म्हणून जे वेळापूरचं नेतृत्व करतात ते रजनीश बनसोडे आपल्या बरोबर आहेत. या ठिकाणी बनसोडे साहेबांचं आमच्या चॅनलच्या वतीने स्वागत. पहिला प्रश्न असा आहे की बनसोडे साहेब, ज्या वेळापूरमधून तुम्ही येता आणि वेळापूरच्या विकासाची कामं किंवा ज्या पार्टीकडून ज्या नेत्यांकडून तुम्ही नेतृत्व करता, म्हणजे एकतर इलेक्शनचं वातावरण आहे, कशा पद्धतीचं तुमच्या गावातून वातावरण आहे?
गावाचं वातावरण नव्वद टक्के उत्तमराव जानकर साहेब हेच आहे आणि ते शंभर टक्के निवडूनच येणार आहेत. कारण ते लोकांचीच प्रतिक्रिया अशी आहे की आम्हाला कुठल्याही जातीचा चालेल, फक्त उत्तमराव जानकरच चालतील. कारण ते जातपात बघणारे गाव नाही आमचं, पहिल्यापासून एक गुन्ह्या गोविंदानं नांदणार गाव आहे. त्याच्यामुळे उत्तमराव जानकर हे शंभर टक्के आमदार आहेत.
अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्या लोकांना साथ देणारे उत्तमराव जानकर आहेत असं सरपंचाचं म्हणणं आहे. सरपंच साहेब, परवा एक वेळापूरमध्ये अं, महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार राम सातपुते आपल्या गावामध्ये आले होते आणि त्यांनी एका विशिष्ट जाती धर्माच्या लोकांबद्दल एक स्टेटमेंट केलं होतं. काय तुम्ही गावाचं प्रमुख म्हणून त्या स्टेटमेंटकडे कसं बघताय?
अतिशय निंदनीय अशी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे की एक लोकप्रतिनिधी, तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे आणि एका विशिष्ट जातीला टार्गेट करतोय, हे चुकीचं आहे. आणि मी गावचा प्रथम नागरिक या नात्याने त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा एक अर्ज दिलेला आहे आणि त्यांचं जे भाषण आहे ते रेकॉर्ड पेनड्रॉपमध्ये सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे की त्यांच्यावरती माझ्या गावामध्ये तुम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करताय अशी भूमिका घेतल्यामुळे तुमच्यावर गुन्हा दाखल का होऊ नये आणि गुन्हा दाखल करावा म्हणून असं एक मी पत्र दिलेलं आहे.
सरपंच साहेबांनी विद्यमान आमदार यांनी जे स्टेटमेंट केलंय त्या स्टेटमेंटच्या विरोधात लोकांना घेऊन त्यांनी अं, गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. या ठिकाणी माळशिरस तालुक्याचं एकंदरीत समाजकारण राजकारण बघताना अं, लोकसभेच्या वेळेस जे प्रतिस्पर्धी मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर हे कधी एकमेकाचे तोंड न बघणारे अचानकपणे अं, एक आले आणि एक तालुक्यामध्ये एक वेगळं वातावरण झालं. या एक येण्यागड किंवा आता विधानसभा लागली, कसं बघताय तुम्ही?
चांगली गोष्ट आहे, कारण विरोधक दोन्ही एकत्र आले म्हणजे तालुक्याचा विकास आहे, जिल्ह्याचा विकास आहे आणि गावगावचा विकास आहे. काय व्हायचं की एखादं काम आलं तर दुसऱ्या पार्टीने अडवायचं आणि त्यांनी काम आणलं तर ह्या पार्टीने अडवायचं. याच्यामुळे गाव गावागावामध्ये वातावरण तणावाचं वातावरण व्हायचं की आम्ही एकमेकाला बोलायला सुद्धा तयार होत नव्हतो. परंतु आज आज असं झालंय की आमचं गाव आहे ते एकमेकाच्या घरा घरात जसं वातावरण असतं तसं आम्ही दोन जे विरोधी गट होतं ते आम्ही आज गुन्ह्यागोविंदाने एकमेकासोबत प्रचार करत आहे.
सरपंचाचं म्हणणं आहे की घरातलं भांडण होतं ते मिटलेलं आहे आणि लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही एकत्र आलोय आणि इथून पुढचं अं, जे काम आहे, जे विकासाचं काम दोन्ही गट मिळून करतील तालुक्यात. या ठिकाणी अं, पुढे पण काय लोक आहेत. अं, आपला काय परिचय?
मी प्रदीप सरवदे.
प्रदीप सरवदे, अं, आपल्या गावामध्ये अं, इलेक्शनची रणधुमाळी चालू आहे. महायुती महा महाविकास आघाडी आणि अपक्षाचे अं, जे काय उमेदवार आहेत त्यांची प्रचाराची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात चालू आहे. या निवडणुकीकडे कसं बघताय तुम्ही?
अ, या निवडणुकीकडं या माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये गेली पाच वर्ष महायुतीचे अ, उमेदवार राम सातपुते यांनी प्रचंड प्रमाणात या माळशिरस तालुक्यामध्ये जातीयतेचं राजकारण केलेलं आहे, धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे या माळशिरस तालुक्यातील जनतेला आणि आंबेडकर मुवमेंटमध्ये काम करणाऱ्या लोकांना मला एवढंच आव्हान करायचं आहे की सतर्क राहावा. गेल्या पाच वर्षामध्ये जी जाती जातीमध्ये किंवा धर्माधर्मामध्ये विष पेरण्याचं काम या राम सातपुतेने केलेलं आहे, त्याच्यापासून आपल्याला सावध राहायचं आहे. राम सातपुते हा आर एस एस च्या पिंडामधला आहे, म्हणजे आर एस एस चे दुसरे सरसंघचालक अ, मो- गोळवळकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहित असताना त्यांना विरोध केलेला आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्या गोलवलकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे, त्या संविधानाला फाटकी किंवा ढिगळ लावलेली गोधडी म्हणून संबोधला संबोधलेलं आहे. आणि ही संबोधित केल्यामुळं आज त्या विचारधारेचा हा उमेदवार आहे. आंबेडकर मुवमेंट मधल्या लोकांना एवढंच सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला विरोध करणारी लोक आरक्षित जागेवर या ठिकाणी उभा राहिलेले आहेत, त्यांना आपण साथ सहयोग अ, देणार आहात का? जर देणार आहोत आ- असाल तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला विरोध करतोय असंच मी त्या दृष्टिकोनातून बघतोय. जे जे लोक राम सातपुते यांना स- स- साथ सहयोग देणार आहेत ते संविधान संपवण्याच्या अं, संविधान संपवण्याच्या लोकांना साथ सहयोग देतील असं मला वाटतंय.
या ठिकाणी यांनी अनेक खुलासे केलेले आहेत की बीजेपीचे जे उमेदवार आहेत ते आर एस एसच्या तालमीत तयार झालेले आहेत आणि त्यांना भविष्यात संविधान वगैरे संपवायचं असे त्यांचं म्हणणं आहे. की दुसरा प्रश्न असा आहे की बाबा इकडे महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर आहेत, इकडे अ, राम सातपुते आहेत, आपल्या गावातील दु- दुस- तिसरे उमेदवार दुसरे उमेदवार बाळासाहेब धांजे आहेत. कशी लढत कशी राहील?
नक्कीच अ, उत्तमराव शिवदास जानकर यांच्याच बाजूनं लोकांचा कल शंभर टक्के आहे. त्याचं कारण असं आहे की उत्तमराव शिवदास जानकर हे शेतकरी कुटुंबातील आहे आणि वेगवेगळ्या जाती धर्मात मिक्स होणारे अ, नेतृत्व आहे. दलित वर्गातील, दलित समाजातील अ, चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांना त्यांनी मानाचं स्थान दिलेलं आहे. साधं म्हणजे सांगायचं म्हटलं तर ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, झेडपी असेल, दलित सम दलित चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांना त्यांनी पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आजपर्यंत. आणि जे चेअरमन साहेबांवर किंवा उत्तमराव जानकरांवर जे गरळ आता उगतात की जातीचा खोटा दाखला आहे वगैरे, काय जातीचा खोटा दाखला आता काय दोन हजार तेवीस ला निघलेला नाही, दोन हजार नऊ ला त्या जातीचा दाखला निघलेला आहे. आणि जी लोक जातीच्या दाखल्याच्या विरोधात बोलतात तीच लोक त्या दोन हजार नऊ ला दोन हजार एकोणीस पर्यंत चर्म उत्तमराव जानकरांवर प्रेम करणारी लोक होती. त्यांचा दाखला न्यायपालिकेने दिलेला आहे. आपल्या समाजाला, दलित समाजाला सांगणारे लोक होती. पुढचा उमेदवार आर एस एसचा आहे. आर एस एसचा उमेदवार असल्यामुळे उत्तमराव शिवदास जानकर यांना निवडून आणा म्हणून हीच लोक दलित समाजाला सांगत होते. मला असा प्रश्न पडतोय की गावातला जरी उमेदवार असला तरी तो उमेदवार भामटा आहे. खरं सांगायचं म्हटलं तर भामटा आहे, दलित समाजाला फसवणार आहे. त्यांनी कोणत्याही म्हणजे दलित समाजातील लोकांची कोणतीही कामं केलेली नाहीत, माझ्या तर निदर्शनात अजून आलेले नाहीत. तसंच चेअरमन साहेबांनी दलित वर्गातील असेल, अन्याय अत्याचार झालेला असेल त्या ठिकाणी जाऊन भेट देणे व पुढची प्रोसेस म्हणजे पुढचं पाठपुरावा करणे, न्याय देण्याची भूमिका दलित समाजाला केलेली आहे. त्यामुळे लोकांचा कल शंभर टक्के चेअरमन उत्तमराव जानकरांच्याच बाजूने असेल.
या ठिकाणी सरवते साहेबांनी अनेक खुलासे केलेले आहेत, अ, दाखल्यासंदर्भात खुलासे केलेले आहेत आणि अ, अपक्ष उमेदवार त्यांच्याबद्दल पण खुलासे केलेले आहेत की महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकरांचा दाखला हा दोन हजार नऊचा आहे आणि तसेच विधानसभेचा आमदार कोण असेल?
उत्तमराव शिवदास जानकर शंभर टक्के.
एकाच वाक्यात त्यांनी सांगितलेलं आहे की उत्तमराव शिवदास जानकर हे अ, आमदार असतील. धन्यवाद. या ठिकाणी अ, इकडे या. अ, काय आपला परिचय?
मी रायचंद खाडे, संत रोहिदास चर्मविकास फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष रायचंदजी खाडे.
खाडे साहेब आपल्या बरोबर आहेत. अ, खाडे साहेब, एकंदरीत आम्ही गेल्या दीड दोन महिने झाले तालुक्यामध्ये लोक लोकांच्या भावना जाणून घेतोय. न- नवीन मतदार, तरुण मतदार तयार झालेला आहेत, वयस्कर आहेत, अनेक लोकांच्या प- प्रतिक्रिया घेतोय की बाबा त्यांना नवीन आमदार कोण पाहिजे का, जे पहिले स्टँड आमदार आहेत विद्यमान माहितीचे अ, आमदार राम सातपुते ते पाहिजेत, किंवा कशा पद्धतीने या निवडणुकीकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय आणि उद्याचा माळशिरस तालुक्याचा नवीन आमदार कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं?
मला एवढंच सांगायचं आहे की पहिला आमदार जरी राम सातपुते असला आणि आताचा नवीन आमदार, आणि तो म्हणजे फिक्स आमदार आहे, कारण तो फिक्स आमदार म्हणजे येणारा उत्तम जानकरच आहे आणि हे बी एकशे एक टक्का, यात तीळ मात्र शंका नाही. आणि आता जी काय सध्याच्याला चालू आहे निवडणुकीचे वातावरण वगैरे, हे शंभर टक्के कमीत कमी नव्वद टक्के उत्तमराव जानकरांच्या बाजूने आहे.
त्या ठिकाणी काकांनी खुलासा केला आहे की नव्वद टक्के वातावरण हे उत्तमराव जानकर यांच्या बाजूने आहे. बर, अ, काय विकासाचे मुद्दे घेऊन उत्तमराव जानकर हे निवडणुकीला सामोरे जाणार आहेत? काय विकासाची काय प्रिंट वगैरे त्यांच्याकडे तयार आहे का? लोक म्हणतात म्हणून जानकर साहेब जानकर साहेब असं तुम्ही करताय का?
नाही, असताना तो म्हणजे संघर्ष योद्धा आहे. बारा वेळा जरी पडला तरी सुद्धा तो म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये जो हे आहे की संघर्ष, ज्याला संघर्ष म्हणते ती, तसा तो संघर्ष योद्धा आहे. आणि तो योद्धा म्हणजे काय असा तसा नाही की त्यानं घरदार सगळं आणि रात्रंदिवस कुणाचा बी कसला बी माणूस गेला तरी लेकराबाळातनं उठून येऊन पुढल्या लोकांचं काम करणारा हा नेता आहे.
लोकांच्या प्रश्नासाठी नेहमीच उत्तमराव जानकर हे आघाडीवर असतात, लोकांची सर्वसामान्यांची कामं करतात. या ठिकाणी दुसरा पुढचा प्रश्न असा आहे की माळशिरस तालुक्यात विद्यमान आमदार म्हणतात की मी आरोग्याची कामं केली, विकासाची कामं केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या सरकारनं घराघरातल्या महिलेला साडेसात हजार रुपये देण्याचं काम केलेलं आहे. या योजनेबद्दल किंवा या महायुतीच्या सरकारबद्दलच्या कामाबद्दल आपण समाधानी आहात का?
मला एवढं सांगायचं आहे, काम केलं कुठं हे फक्त जावं म्हणाव, आणि कामापेक्षा आमदार कोणी बघितलाय आणि त्यालाच एक लाख रुपये बक्षीस देतो की ज्यांना आमदार कधी खाल्ल्या भागात कोणाकडे आलाय गेलाय, कारण तसं त्या आमदारानं काही सुद्धा काम केलं नाही, कधी कोणाला काय भेटला नाही, कोणाला काय नाही, आणि काम कुठं केलं तेवढं त्यांनी जावावं. आजारी काय दावा, गुरु सुद्धा आम्ही नीट करतोय की गुरु नीट करतोय आणि माणसं एखादा नीट केला म्हणजे आज आमचं वेळापूरचे उमेदवार उत्तम जानकर कलेक्टर गेले तरी कलेक्टरच्या पुढे गेले तर कलेक्टर तिकडे उभा राहतात, कारण त्यांच्या कामात तसा ते राब आहे.
या ठिकाणी काकांना खूप मोठा खुलासा केलाय की खालच्या भागात विद्यमान आमदार राम सातपुते यांचं एक काम दाखवा, मी एक लाख रुपयाचं बक्षीस देतो असं यांनी खुलासा केलाय. आणि कामही कामही आमदाराचं कामच असतं, आमदारांनी हे केलंच पाहिजे असं म्हणणं आहे. या ठिकाणी पुढे पण काही लोक बसलेले आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया. या ठिकाणी काय आपलं नाव आहे?
मला नाही जास्त बोलता.
ठीक आहे, काकांना काय बोलतायत ना, आपण बोलणार आहेत का? काय नाव आपलं?
अमोल मिसाळ. कनेर गाव कनेरचा आहे मी.
गाव कोणतं आपलं? तर काय तुमच्या कनेर गावामध्ये काय निवडणुकीचं वातावरण कसं आहे?
चांगलं वातावरण आहे जानकर साहेबांसाठी. कनेरमध्ये अं, सर्व जाती धर्माचे लोक आहेत आणि कनेरमध्ये कमीत कमी पंच्याऐंशी ते नव्वद टक्के मतदान जानकर साहेबांना होणार आहे, हे आमचं ठरलेलं आहे.
या ठिकाणी यांनी तरी या ठिकाणी हे यांचं गाव कनेर आहे आणि त्या गावात पंच्याहत्तर टक्के मतदान हे उत्तमराव जानकरांना पंच्याऐंशी ते नव्वद टक्के मतदान या ठिकाणी त्यांना करायचं.
पंच्याऐंशी ते नव्वद नव्वद टक्के.
पण काय मग राम सातपुतेंच्या कामावर तुम्ही समाधानी नाहीत का?
नाही नाही, काम त्यांनी केलेलं आहे, पण ते आमदार होते, पदावर होते म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आज जानकर साहेब अं, आमदार झालेत, पदावर आलेत, नंतर ते सुद्धा हे काम करणार आहेत. आणि मी स्वतः महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षामध्ये काम करत होतो. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष तालुका उपाध्यक्ष पण माझ्याकडे होते. हा, तर आजच मी वेळापूर या ठिकाणी येऊन आदरणीय धनंजय साठे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी जाहीर प्रवेश केला आताच.
या ठिकाणी
आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते दहा पंधरा गावचे सगळे आलेत, त्यांच्यासह आम्ही अं, जाहीर प्रवेश केला आहे आणि जानकर साहेबांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे हे पदाधिकारी आहेत, यांनी सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांना सपोर्ट केलेला आहे. या ठिकाणी पुढे पण काय आपलं काय नाव?
जीवन लांडगे. लांडगे जीवन लांडगे,
जीवन लांडगे. काय गाव कोणतं आपलं?
मांडवे.
मांडवी. मांडवी म्हणजे विद्यमान आमदार राम सातपुतेंचं गाव. कसं गावामध्ये त्यांचं काय किती विकासाची काम आहेत?
आता सध्याला तर ते आमदार आहे चालूला, त्यामुळं विकास बऱ्यापैकी आहे गावात त्यांचा. आणि विकास जर ब- बाहेर जर विकास बघितला तर विकास नाही, बऱ्यापैकी कमी विकास आहे.
म्हणजे मांडवे गावामध्ये विकास आहे पण माळशिरस तालुक्याच्या गावागावामध्ये विकास नाही. पण काय वाटतं यावेळेस अं, मोहिते पाटील आणि चेअरमन साहेब एकत्र आलेत, कसं वाटतंय, वातावरण कसं आहे?
श- शंभर टक्के आमदार आहेत आपला अं, जानकर साहेब.
जानकर साहेब शंभर टक्के आमदार आहेत.